नमस्कार, नेहा न्यूजच्या बातम्यात आपले स्वागत. आपण पाहत आहात लोकसभा निवडणूक धमाका 2019.
हो उसळत्या रक्ताचा पाडिला प्रभाव, काढिली ती पेशवाई केला वर निघाव. इतिहासात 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 अजरामर शूर महारांचे नाव. Bhima koregaon केले Bhima koregaon, Bhima koregaon केले Bhima koregaon.
नमस्कार, मी गोरख भारसाकळे. आपण पाहत आहात Neha News Aurangabad. 1 जानेवारी 2018 रोजी Bhima koregaon येथे मनुवादी विचारधारांच्या लोकांनी लज्जास्पद कृत्य करून महिला व लहान मुलांना मारहाण करून षडयंत्र रचून दंगल घडवली होती. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी भिडे आणि एकबोटे यांना अटक करा व सर्व न्यायालयीन चौकशी करा अशी मागणी करून आंदोलनाला सुरुवात केली. यावेळी MIMचे प्रमुख ॲडव्होकेट असदुद्दीन ओवैसी यांची साथ प्रकाश आंबेडकरांना मिळाली. MIM व बहुजन वंचित आघाडीची पहिलीच ऐतिहासिक सभा ही औरंगाबादेत झाली. दिवसेंदिवस प्रकाश आंबेडकर यांचे वर्चस्व महाराष्ट्रात वाढू लागले व इतर आंबेडकर चळवळ चालवणाऱ्या पक्षांचे अस्तित्व कमी होत गेले. सध्या महाराष्ट्रात प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार लोकसभेत उतरून दिल्याने महाराष्ट्रात सर्वच राजकीय पक्षात हालचाली निर्माण झाल्यात. 3 एप्रिल रोजी प्रकाश आंबेडकर औरंगाबादेत येत असून MIMचे उमेदवार imtiaz jaleel यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी काढण्यात येणाऱ्या रॅलीत ते सहभागी होणार आहेत.
संविधान अंबेडकर ने दिया तो फिर अंबेडकर के मानने वाले कब तक जुल्म का शिकार हो गए? क्या तुम जालिम से मुकाबला करोगे? क्या तुम प्रकाश अंबेडकर का साथ दोगे? क्या तुम जीतोगे? क्या तुम कामयाब होगे? तो फिर तय कर लो, अब महाराष्ट्र में एक इनकलाब बरपा होगा इंशाअल्लाह ताला.
याचबरोबर नवभारत निर्माण पार्टीचे उमेदवार चित्रपट अभिनेते मोहसिन सर यांचेही नाव हळूहळू वाढत आहे. आज सायंकाळी ठीक 8 वाजता औरंगाबाद शहरातील पानटपरी चालकांची बैठक संघटनेचे अध्यक्ष सुनील उबाळे यांच्या निवासस्थानी ठेवण्यात आलेली आहे. बैठकीत मोहसिन सर यांना संघटनेचा पाठिंबा घोषित करण्यात येणार आहे. वेळोवेळी घडणाऱ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी नेहा न्यूज औरंगाबादशी संलग्न रहा. धन्यवाद.